Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
शहरात मोठमोठे नवीन डीलर अवैध गुटख्याचा व्यवसाय करण्यासाठी उफाळत आहे. त्यामागे प्रशासनाचे अथवा राजकीय लोकांचे हात आहे का? राजकीय वरदहस्त असले तरी नेमके कोणाचे, असा प्रश्न मुक्ताईनगर वासियांमधून उपस्थित होत आहे. मुक्ताईनगर तालुक्याला मध्य प्रदेशाची सीमा लगतच असल्याने मध्य प्रदेशात कुठल्याही प्रकारची गुटख्यावर बंदी नाही. जवळच मुक्ताईनगर शहरापासून पंधरा किलोमीटरच्या अंतरावर गुटख्याचा माल मिळत असतो. त्याचाच फायदा घेत मुक्ताईनगर येथील काही व्यवसायधारक रात्रीच्या सुमारास चारचाकी स्विफ्ट डिझायर अथवा वॅगनार अशा लाखो रुपयांच्या गाड्यांमध्ये गुटख्याचा हा माल लाखोंच्या संख्येमध्ये आणला जात आहे. सकाळच्या सुमारास बिनधास्तपणे मुक्ताईनगर शहरात अथवा जवळ असलेल्या तालुक्यांमध्ये होलसेल भावात विक्री केली जात आहे. त्याला पाठबळ नेमकं तरी कुणाचं असावं, असा गंभीर प्रश्न उपस्थित केला जातो. वारंवार गुटख्याच्या गाड्यांवर कारवाई बऱ्याच वेळा झाली, परंतु आता कारवाई का होत नाही, या मागचे गौड बंगाल काय, असाही प्रश्न उपस्थित होत आहे. याकडे प्रशासनाने गंभीर लक्ष देऊन अवैध गुटख्यांची दुकाने बंद करून गुटखामुक्त मुक्ताईनगर करण्यात यावे, अशी अपेक्षा प्रशासनाकडून नागरिक व्यक्त करतायत. याकडे वरिष्ठ अधिकारी लक्ष देतील का आणि लवकरात लवकर ही दुकाने अथवा गुटख्यांचा मोठा व्यापारी या मागचा मास्टरमाइंड लवकर पकडून अवैध गुटखा मुक्ताईनगर शहरात कायमचा बंद करणार का, अशी अपेक्षा मुक्ताईनगर वासियांकडून व्यक्त होत आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.